एक म्हणतो भगवं करू, एक म्हणतो हिरवं करू, हा महाराष्ट्राचा प्रश्न असू शकतोय. नितेश राणे म्हणतात गाडून टाकू, दफन करू, हिरवा साप ठेचून काढू. हिरवा साप ठेचल्यावर सर्पमित्र सोडणार आहेत नितेश राणेंना. नवनीत राणा पाकिस्तानमध्ये जा, अमुक जा, ह्या देश या रंगाचा त्या रंगाचा. अरे काय चाललंय? तुम्ही मंत्री आहेत, खासदार आहेत, संविधानिक पदावर आहेत आणि काय भाषा वापरताय? दफनची भाषा, गाडण्याची भाषा, ठेचण्याची भाषा. बदलणार आहेत तुम्ही जंगलाचा हिरवा रंग? बदलणार आहेत तुम्ही सनराईजचं भगवा रंग? बदलणार आहेत तुम्ही आकाशाचा निळा रंग? काय रंगावर पेटंट आणलंय, कॉपीराईट आणलंय, तुमच्या बापाचा नावाने रजिस्टर आहेत रंग? अरे तुम्ही ज्यावेळेस असं बोलता ना त्यावेळेस महाराष्ट्रातल्या जनतेला अतिशय दुर्दैव वाटतं की काय लोक या देशामध्ये बसलेत, राज्यात बसलेत, ज्यांना रोजगाराबद्दल काही वाटत नाही, शिक्षणाबद्दल काही वाटत नाही, लोकांच्या आरोग्याबद्दल काही वाटत नाही. जाना जाऊन बघा ना सरकारी हॉस्पिटलमध्ये काय रंगाच्या पिचकाऱ्या मारल्यात, काय अवस्था झाली त्या सरकारी हॉस्पिटलची. शाळा बंद झाल्या, आता शिक्षण बंद झालंय, गोरगरीब शिक्षणापासून वंचित होत चाललेत. त्या शाळांच्या भिंती पडायला लागल्यात, त्याचे रंग उडाले, त्या रंगावर नाही बोलायचं. हिरवा करू, भगवा करू, निळा करू, रंगावर सुद्धा तुम्ही आता राजकारण करणार. विकास करू ही भाषा नाही चालणार, कारण विकास हरून गेलेला आहे, कधीच हरपलाय तुमचा विकास. या निवडणुकीमध्ये अजेंडा काय तर रंगाचा अजेंडा. किती दिवस जनतेची दिशाभूल करणार आहेत? नितेश राणेंची भाषा बदलणार आहे की नाही? नवनीत राणा, नितेश राणे, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर भाजपच्या झेंड्यातला हिरवा कलर काढा. तुमचा पक्ष तेवढा हिरवा तरी कलर काढणार आहे का? मग कशाला नाटकं करताय? निवडणुकीच्या काळामध्ये हिरवा गळ्यामध्ये टाकून भगव्यासोबत फिरलात आणि आता हिरवा आणि भगवाचं भांडण काढताय. असेल हिंमत तर तुमच्या झेंड्यातून काढा हिरवा रंग. लाज वाटली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, परिस्थिती बिकट आहे, महिलांवरती अत्याचार होतोय. तेरा वर्षाची, बारा वर्षाची मुलगी नवोदय विद्यालय लातूरमध्ये मारून टाकली. साडेचार वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार झालाय. नवनीत राणाचं स्टेटमेंट कुठे आहे? नाही, इथं तुम्हाला रंग दिसला नसेल ना, रंग दिसला तर ठेचायला पुढे येता. हिरवा साप ठेचू म्हणे. सर्पमित्र सोडणार आहेत तुम्हाला? आहे तुम्हाला शासनाची परवानगी साप ठेचण्याची?
काय बोलतोय, काय बरळतोय याची अक्कल नाही. लोक ऐकून घेतात, संयम ठेवतात म्हणून काही करायचं. एखाद्या राजकीय स्टेटमेंटचं भांडवल करून देश आणि महाराष्ट्र वेठीस धरायचा आणि ह्याला राजकारण म्हणायचं. नव्या तरुणांनी तुमच्याकडून काय अपेक्षा करायची? रंगावरती सुद्धा जर अधिकार गाजवायला निघालात तर तुमच्यासारखे बालिश बुद्धी कुणी असू शकतं का? ठिकाण्यावर या. संविधानिक पदावर बसलोय, विकासासाठी तुम्हाला बसवलंय. कशासाठी तुमची निर्मिती झाली? धर्माचा महापौर बसू, रंगाचं अमुक करू, हे जमतंय लोकशाहीमध्ये, संविधानात? हे संविधानिक भाषा आहे. दुर्दैव आहे की असे राजकारणी या महाराष्ट्रामध्ये आहेत.